पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात चाकण येथे महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णा कृती पुतळ्याचे अनावरण शरद पवार, छगन भुजबळ, डॉक्टर अमोल कोल्हे, सचिन अहिर, बाबाजी काळे, दिलीप मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या थाटामाटात चाकण मार्केट यार्डमध्ये झाले. चाकण दत्ता भक्त.
सचिव सन्मान्य अनिकेतजी केदारी, आर्किटेक्ट सुहासजी गोरे यांच्या निमंत्रणातून आपण सर्व मंडळी आलात. आपलं सर्वांचं पुन्हा एक बार स्वागत करतो. आणि यानंतर सर्व मान्यवर व्यासपीठाकडे आगेकूच करतील. सर्व उपस्थित जनसमुदायाला विनंती राहील, आपण पलीकडच्या बाजूने ज्या ठिकाणी तरकारी गेट आहे, तरकारीचं जे दालन आहे त्या ठिकाणाहून आपण जायचं, या ठिकाणाहून कोणी येऊ नका, सर्वांना विनंती राहील. कृपया मान्यवरांना जाण्यासाठी जागा मोकळी करायची, प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. कृपया विनंती करतो, आपण सभेच्या ठिकाणी आगेकूच करायचे आहे, आपण सगळ्यांनी सभेच्या ठिकाणी जावं अशी आपल्याला विनंती. सर्वांना विनंती, आपण सर्व जनसमुदायानं सभेचा कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी आणि विचार ऐकण्यासाठी व्यासपीठाच्या समोर बसून घ्यावं.